दुःख, दारिद्र्य व गरिबी दूर करणारी कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने काय होते? शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे. तसेच शुक्रवारच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीची सेवा देखील करत असतो. गायीमध्ये सुद्धा लक्ष्मी वसते असं आपण हिंदू पुराणानुसार पहिल्यापासूनच मानत आलेलो आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला खूप महत्त्व आहे. गायीला घरातील एक सदस्य मानण्यात आलं आहे आणि गायीची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धीची प्राप्ती होते. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा गायीला खूप महत्त्व दिले आहे आणि म्हणूनच आपण आज गाय वासरूची मूर्ती किंवा मग गाय वासरूचा फोटो घरात ठेवल्याने काय होते, शुक्रवारच्या दिवशी तिची पूजा केल्याने काय होते ते पाहणार आहोत. तसेच गाय वासरूची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पौराणिक कथेनुसार कामधेनू ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्याद प्रमाणात अन्न आणि पाणी उत्पन्न करू शकते असे म्हटले जाते. ही कामधेनू दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्यही होऊ शकते. ती विपुलता आणि समृद्धीचे प्रतीक बनते. वास्तूमध्ये कामधेनूची मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याचे तसेच शक्तिशाली प्रतीक मानले जाते. या मूर्तीमधून बाहेर पडणारी ऊर्जा घरामध्ये सगळ्यात मंद स्पंदने वाढवू शकते आणि विपुलता, समृद्धी आकर्षित करू शकते. शिवपुराणामध्ये म्हटलं जातं की गायीचा सौम्य स्वभाव आणि पालन करणारा स्वभाव घरात शांततापूर्ण आणि सहकार्यपूर्ण वातावरण निर्माण करू शकतो. माता गायीच्या शेजारी असलेल्या वासराचे महत्त्व वाढ आणि संगोपन दर्शवते. असे मानले जाते की वासरू आणि ज्ञान आणि शहाणपणाचे प्रतिनिधित्व करते, कारण ते आपल्या आईच्या अनुभवातून शिकते. त्यामुळे गाई वासरू या दोन्ही मूर्ती एकत्र बनवून यांचे एकत्रित पाहायला मिळणे आवश्यक आहे. आपण सर्वांना माहीतच आहे की भगवान श्रीकृष्णांना सुद्धा गाय अत्यंत प्रिय आहे. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे. पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या 14 रत्नांपैकी गाय हे एक रत्न होते. असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व देव सुद्धा गायीच्या मध्येच स्थापित आहेत. म्हणूनच गायीची सेवा केल्याने अनन्यसाधारण पुण्याची प्राप्ती होते. आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा पुण्यवान आशीर्वाद देखील मिळतो.
असं सुद्धा म्हणतात की जर गाय वासरू आपण आपल्या घरामध्ये ठेवले तर घरातील वास्तुदोष पूर्णपणे दूर होतात आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम टिकून राहतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर तुम्ही नक्कीच आणा. चला तर मग आता जाणून घेऊया की गाय वासरूची मूर्ती वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवल्याने काय होते व ती कोणत्या दिशेला ठेवावी, कोणत्या धातूची ठेवावी, त्यामुळे आपल्याला काय फायदे होतात आपण जाणून घेऊया. ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते अशा घरामध्ये सर्व अडथळे दूर होतात. स्वतः भगवान विष्णूने सांगितले आहे की जो कोणी व्यक्ती गायीची पूजा करतो ती पूजा माझी स्वतःची पूजा म्हणून मी स्वीकारतो. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणे खूप शुभ आहे, अगदी महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे गायीला जर आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आपल्या घरासमोर जर कधी गाय दिसली तर तिला घरामध्ये असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घालावा, खूप चांगलं मानलं जातं. त्यामुळे आपल्याला कामधेनूचे गायीचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात, कारण गाय आपले संकट हरण करते. घरामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते, घरातील वास्तुदोष दूर होऊन कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहते. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवणे त्याला वास्तुशास्त्रानुसार खूप जास्त महत्त्व सांगितलं आहे. कारण वास्तुशास्त्रामध्ये घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही असतेच असते आणि त्याचा प्रभाव घरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर, लोकांवर पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर घरातील सदस्यांची प्रगतीच प्रगती होते, पण जर वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक काम बिघडू लागते आणि वास्तुदोषामुळे माणसाचे आर्थिक नुकसान तर होतेच, परंतु या सर्व गोष्टींमुळे त्याच्या मानसिक आणि शारीरिक समस्या सुद्धा उद्भवतात. त्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात ठेवल्या तर आपल्याला त्याची शुभ फळं अवश्य मिळतात. आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहतो. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये भारतीय पौराणिक कथेनुसार कामधेनू किंवा वैश्विक गाय ही समुद्र मंथनाच्या वेळी किंवा वैश्विक महासागर मंथनाच्या वेळी उगम पावली.
ज्यांना ती ठेवण्यासाठी भाग्यवान होते आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण केली. चमत्कारिक गायीची मालकी मिळवण्यासाठी अनेक वर्ष युद्ध लढले गेले. वास्तुमान्यतेनुसार कामधेनूची मूर्ती घरी आणणे शक्यतो ज्यामध्ये इच्छा पूर्ण करणारी गाय तिची वासरू नंदिनी सोबत असते, त्यामध्ये नशीब, समृद्धी आणि सर्वांगीण कल्याणाची खात्री असते. तुमची इच्छा पूर्ण करण्याव्यतिरिक्त तुमचे घर मातेची प्रतिमा तसेच कामधेनू मातेची प्रतिमा तुमच्या घरातील सर्व आजार दूर करते असे मानले जाते. सुरभी, कामदूध, कामदोह आणि सावळा यासारख्या विद्वानांनी ओळखल्या जाणाऱ्या कामधेनूच्या मूर्तीला घरात ठेवल्याने आरोग्य, मानसिक ताण आणि आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळण्यास मदत होईल, कारण वैश्विक गाय पोषण, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. पुराणानुसार कामधेनू हा अद्भुत शक्ती आणि प्राप्ती असलेली देवी आहे आणि सर्व आज जगातील गुरेढोरे कामधेनूचे वंशज आहेत. संपत्तीची देवी लक्ष्मी, ज्ञान आणि बुद्धीची देवी सरस्वती आणि शक्तीची देवी दुर्गा कामधेनूमधून गायीची मूर्ती या सर्व गुणधर्मांना एकत्रित करणारी शक्ती म्हणून पाहिले जाते. मानसिक, शारीरिक, भावनिक किंवा आर्थिक सर्व प्रकारच्या आजारावर एकच इलाज, तो म्हणजे गाय वासरूची मूर्ती घरात ठेवणे. घरी गाय आणि वासरूची मूर्ती कुठे ठेवावी? वास्तुनियमानुसार कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती ठेवण्यासाठी तुमच्या घराची ईशान्य दिशा आदर्श ठिकाण आहे. म्हणजे घराचा ईशान्य कोन हिंदू मान्यतेनुसार देवतांसाठी राखीव असलेले पवित्र स्थान असल्याने सर्व देवतांना वाहून नेणारे कामधेनू गायीची मूर्ती ईशान्य दिशेस ठेवणे हा उत्तम पर्याय आहे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील उत्तरेला किंवा पूर्वेला कामधेनूची मूर्ती ठेवू शकता. तुमच्या कामाच्या ठिकाणी कामधेनूची मूर्ती ठेवताना हेच वास्तुनियम लागू होतात. जर तुमच्या घरात पूजा करण्यासाठी खोली असेल, जी सामान्यतः हिंदू घरामध्ये आढळते, तर वास्तुनियमानुसार कामधेनू गायीची मूर्ती ठेवण्यासाठी सर्वोत्तम ठिकाण असेल ते म्हणजे ईशान्य कोन. तुम्ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरही गायीची मूर्ती ठेवू शकता. हिंदू घरांच्या प्रवेशद्वारावर गुरं ठेवणे सामान्यत आहे. विशेषतः ग्रामीण भागात गाय ही घरातील संपत्ती आणि समृद्धीची साक्ष म्हणून उभी आहे. कामधेनू गायीच्या मूर्तीसाठी सर्वोत्तम साहित्य 2 पैशांपासून सुरुवात करून वासरू आणि गायीच्या पुतळ्या विविध प्रकारच्या साहित्यात तसेच किमतीत श्रेणीत उपलब्ध आहेत. ज्यांना हे परवडेल त्यांच्यासाठी चांदीची बनलेली कामधेनू गायीची मूर्ती ठेवण्याची शिफारस केली जाते. विशेषतः ती तुमच्या पूजेच्या खोलीत ठेवावी. चांदीचे वासरू आणि गायीच्या मूर्तीच्या आकारानुसार त्याची किंमत हजारोंमध्ये असू शकते.
तुमची गाय आणि वासराची मूर्ती बनवण्यासाठी तुम्ही पितळ किंवा तांब्यासारख्या अधिक परवडणाऱ्या साहित्याची निवड देखील करू शकता. तुमच्या प्रवेशद्वारावर स्थापित करण्यासाठी तुम्ही मूळ पांढऱ्या संगमरवरी गायीची मूर्ती देखील मिळवू शकता, जी भारतातील ग्रामीण घरामध्ये अधिक सामान्यपणे मिळली जाते. तुम्हाला आजकाल सिमेरिकपासून बनवलेल्या गाय आणि वासराच्या मूर्तीही मिळू शकतात, तसेच ऑनलाईन देखील सहज उपलब्ध आहेत. मातीची गायीची मूर्ती वास्तूनुसार ठेवल्यास ती तितकीच चांगली असते. वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूची मूर्ती कोणत्याही धातूची आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकतो, त्यामुळे नेहमी सुख आणि शांती टिकूनच राहते. वास्तुशास्त्रानुसार जी वास्तूमध्ये दोष आहे ते दोष दूर करण्याचं काम गाय वासरूची मूर्ती करत असते. तसं तर वास्तुशास्त्रानुसार गाय वासरूची मूर्ती कोणत्याही धातूची आपण घरामध्ये ठेवू शकतो किंवा मग देवघरात ठेवू शकतो. आपण फक्त सोने किंवा चांदीचीच वस्तू किंवा मूर्ती ठेवू शकतो असं नाही, आपण तांब्याची किंवा पितळेची मूर्ती सुद्धा ठेवू शकतो किंवा मूर्ती नसेल तर आपण फोटो देखील ठेवू शकतो. आपण घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा हा फोटो लावू शकतो. तसेच आपल्याला जमत असेल तर मूर्ती किंवा फोटो दोन्हीपैकी आपण एक लावू शकतो. वास्तुशास्त्रानुसार सफेद संगमरवरी दगडानुसार जी बनवलेली मूर्ती असते ती गाय वासरूची मूर्ती असते, ती सुद्धा आपण ठेवू शकतो. आजकाल चिनी मातीपासून सुद्धा बनलेली मूर्ती मिळतात, त्यामुळे अशा मूर्ती आपण ऑफिसमध्ये सुद्धा ठेवू शकतो. यामुळे आपल्याला बराच फायदा होईल, कारण गायीची मूर्ती घरात ऑफिसमध्ये ठेवल्याने घरातील सर्व सदस्यावर गायीची कृपा राहते, तसेच त्यांना कुठल्याही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. आपल्याला माहीतच आहे की कामधेनू माता दुर्गा, माता लक्ष्मी व माता देवी सरस्वती यांचे गुण आहेत. त्यामुळे कामधेनू गायीची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे होतात. आता कामधेनू गायीची मूर्ती पूजा कशी करायची यात सर्वात योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करतो, अगदी त्याचप्रमाणे आपण कामधेनूची मूर्तीची पूजा करू शकतो, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती घरात ठेवल्यामुळे अनेक फायदे होतात. एकंदरीत आरोग्य आणि कल्याणाचे वाहक गाय आणि वासराच्या मूर्ती तुम्हाला तुमच्या घरात खालील सकारात्मक प्रभाव आणण्यास मदत करतील.
तसेच आरोग्य, संपत्ती, समृद्धी, शांतता, यश, सकारात्मकता किंवा मग ज्या घरामध्ये जोडप्याला मुलं होण्यामध्ये अडचण येत असतात त्यांच्यासाठी गाय वासरूची मूर्ती उपयुक्त असल्याचे मानले जाते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.